नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट दिनांक एकतीस जुलै ते नऊ ऑगस्ट दुरुस्तीसाठी महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. त्या जिल्हाधिकारी यांनी जागतिक आदिवासी दिन निमित्त वाहन चालकांना होणाऱ्या गैरसोय टाळण्यासाठी काल दिनांक सात ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजल्यापासून वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी एका आदेशान्वये वाहतूक पूर्ववत सुरू करण्याचे आदेश देण्यात आले. या मार्गावर विसरवाडीहून नवापूरकडे जाण्यासाठी व नवापूरकडून विसरवाडीकडे येण्यासाठी रस्ता सर्व वाहतूक सुरळीत सुरू आहे. त्यामुळे वाहन चालकांना दिलासा मिळालाय. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचं काम जलद गतीनं व्हावे व लवकरच नवापूर शहराप्रमाणे चिंचपाडा येथील रेल्वे उड्डाणपुलाचे काम पूर्ण करून वाहतुकीस खुला करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. वारंवार होणाऱ्या रेल्वे गेट बंदच्या समस्येने वाहन चालक व प्रवासी त्रस्त झाले. त्यामुळे उड्डाणपुलाचे काम लवकर करून वाहतुकीस खुला करावा अशी मागणी आता जोर धरू.